नुकतीच दिवाळीची सुट्टी लागलेली आणि परीक्षा पण संपलेली. विरंगुळा म्हणून कुठे फिरायला सुद्धा गेलो नव्हतो. अचानक एकाएकी ठरवलंच आणि गोव्याला जायचा बेत ठरला. नेहमीप्रमाणे मी आणि माझे मित्र अनिकेत, विघ्नेश आणि अजय आम्ही तिघेही जेवण वगैरे करून रात्री 10 वाजता निघालो. रमत गमत गाडी रस्त्यावर धावत होती. गाडी मंदारच्या हातात होती. अनिकेत, विघ्नेश आणि अजय तर गाडीमध्ये बसल्या बसल्या झोपी गेले. एव्हाना गाडी शहरातून निघून मुख्य हायवेला लागली. आजूबाजूला गाड्यांची रहदारी आणि रस्त्याच्या कडेला छोटे मोठे हॉटेल्स यामुळे जरासं हायसं वाटत होतं. तासाभराच्या प्रवासानंतर वळखडला पोहोचलो. वळखडच्या वळणावरून आमचा खरा प्रवास सुरू होणार होता. गाडी पेट्रोल पंपावर थांबली. पेट्रोल वगैरे टाकून गाडी बाजूलाच एका टपरीवर थांबवली. चहाचे 2 घोट पिऊन जरा तरतरी आणली, कारण पुढचा प्रवास मोठा होता. आता वळखडला मागे टाकून गाडी गोवा हायवेला लागली. तशी गाड्यांची रहदारी पण कमी झाली. क्वचितच 1-2 कंटेनर दिसत किंवा मोठ्याने हॉर्न वाजवत एखादी गाडी ओव्हरटेक करून निघून जाई. पाठीमागे तिघे पण त्यांच्या झोपेत तल्लीन झाले होते. मग मीच गाण्याचा आवाज मोठा करत माझा एकटेपणा दूर करण्याचा अपुरा प्रयत्न करत होतो. गोव्याला पोहोचायला अवकाश होता, कोणतीच घाई नव्हती. गाडी संथ गतीने 70 ते 80 किलोमीटर पकडत होती. रात्रीचे 12 वाजून गेलेले. आता रस्ता आणखीनच सामसूम झालेला. गाड्यांची वर्दळ जवळजवळ बंद झालेली. रस्त्यावर पूर्णपणे काळोखाचं साम्राज्य होतं. फक्त गाडीच्या हेडलाईटचा तो तेवढा प्रकाश दिसत होता. सर्व काही सुरळीत चालू होतं की तेव्हाच अचानक गाडीची हेडलाईट चालू बंद व्हायला लागले. मी लाईट चालू करून परत बंद केली तरी पुन्हा तेच प्रॉब्लेम. लाईट सारखी चालू बंद होत होती आणि एकाएकी गाडीच बंद पडली आणि त्याबरोबर गाडीची लाईटसुद्धा. जशी गाडीची लाईट बंद झाली तसा पूर्ण रस्ता काळोखामध्ये गुडूप झाला. एवढ्या सामसूम रस्त्यामध्ये अशा ठिकाणी गाडी अचानक बंद पडणे, नसलेल्या प्रॉब्लेम्सना आमंत्रण देणे. मी तिघांना पण हाक मारून उठवले आणि काय प्रॉब्लेम आहे हे बघायला बाहेर उतरलो. बाहेर खूप अंधार होता आणि त्यात जबरदस्त थंडी पडलेली. गाडीच्या आतमधल्या एसीचा थंडावा आणि बाहेर पडलेली थंडी यामध्ये फारसा फरक नव्हता.
माझ्या 3 मित्रांव्यतिरिक्त रातकिड्यांचा आवाजही सोबतीला होता. मी गाडीच्या बोनेटजवळ गेलो आणि बोनेट उघडून त्यावर मोबाईलचा टॉर्च मारला. जसा बोनेट उघडला तसा धुराचा झपका माझ्या नाकामध्ये शिरला. तोंडावर हात देत बघितलं तर इंजिनमधला धूर येत होता. मी पटकन गाडीच्या मागे जाऊन डिक्की खोलली आणि त्यातून पाण्याचा छोटा ड्रम घेऊन गाडीच्या समोर गेलो. कार्बोरेटरमध्ये पाणी टाकलं तसं धूर यायचं बंद झालं. लांब प्रवासाला जाताना असं काही होईल हे माहीतच असतं, म्हणून नेहमी पूर्ण तयारी करूनच प्रवासाला निघतो. बोनेट बंद करून जसा गाडीकडे वळलो तेच माझं लक्ष गाडीच्या आतमध्ये गेलं. गाडीच्या आतमध्ये ना अनिकेत होता, ना विघ्नेश, ना अजय. थोड्या वेळासाठी तर अचंबितच झालो. मी पाणी टाकण्याच्या भानगडीत त्या तिघांकडे लक्षच दिलं नव्हतं आणि हे अचानक गायब झालेले. मी आजूबाजूला सगळीकडे बघितलं पण ते कुठेच भेटले नाहीत. मग मोबाईल काढून तिघांच्या फोनवर फोन केले. रिंग वाजत होती पण कोणीच फोन उचलत नव्हतं. एवढ्या सुनसान जागेमध्ये अचानक गाडी बंद पडणे आणि त्यात हे तिघे एकाएकी गायब होणे हे भीतीदायक तर होतेच, पण मला त्यात त्यांचा जास्त राग येत होता, कारण त्यांना अशा वेळी मस्करी करायची घाण सवय होती. मी गाडीच्या मागच्या बाजूला त्यांना शोधायला गेलो. कदाचित लघुशंका वगैरेसाठी गेले असावे, पण दूरदूरपर्यंत कोणतंही चिटपाखरू नव्हतं. हताश होऊन परत गाडीकडे वळणार की तितक्या गाडीचा इंजन चालू होण्याचा आवाज आला. मी धावत जाऊन गाडीमध्ये बघितलं तर आतमधले दृश्य बघून परत मी आश्चर्यचकित झालो. आतमध्ये तिघेही आरामात साखर झोपेत मग्न होते. आता मात्र माझा रागाचा पारा चढलेला. मी तिघांना पण उठवून त्यांच्यावर जरा ओरडलोच. अरे, इकडे एका सामसूम जागेवर आपली गाडी बंद पडते आणि तुम्ही कुठे गायब होतात रे? मागचे 10 मिनिटं झाले तुम्हाला मी शोधतोय. आता मी गाडीला सांभाळू की तुम्हाला? माझ्या या बोलण्यावर तिघेही माझ्याकडेच अचंबित होऊन बघायला लागले आणि अजय माझं बोलणं कापत बोलू लागला. अरे, आम्ही इकडून हललो पण नाही, गाडी चालू झाल्यापासून झोपलेलंच आहोत आणि तुला कुठे गायब झालेलं दिसलो आम्ही? त्यावर अनिकेतने पण तीच प्रतिक्रिया दिली आणि तो म्हणाला, तुला काहीतरी भास झालेला असेल, तसंही मगापासून गाडी चालवून चालवून तू पण दमला असशील. एक काम कर, गाडी कुठेतरी हॉटेल किंवा ढाबा बघून थांबव, थोडा आराम करू आणि मग निघू पुढच्या प्रवासाला. मला काही नाही झालं यार, ठीक आहे मी, आणि आता नको कुठे गाडी थांबवायला, मी म्हणालो.
मी पाण्याची बॉटल काढली, तोंडावर पाण्याचे शिंतोडे मारून परत गाडीमध्ये बसलो. गाडी एकाच प्रयत्नात चालू झाली. गाडी तशीच चालवत राहिलो. घड्याळात 2 वाजलेले. थोडे अंतर कापल्यानंतर रस्त्याच्या कडेला एक मोठं बोर्ड लागलेले. त्यामध्ये ठळक अक्षरात लिहिलं होतं, सावधान, कशेडी घाट सुरू होत आहे, वाहने सावकाश चालवा. यावेळी मात्र मनात शंकेची पाल चुकचुकली. लक्ष घड्याळाकडे गेलं. घड्याळामध्ये 2 वाजलेले. मगाशी सुद्धा आपण इकडूनच सुरुवात केलेली आणि जवळपास 15 मिनिटांनंतर परत हाच बोर्ड आणि वेळसुद्धा तीच दाखवत होती जेव्हा इकडून घाट चढायला सुरुवात केलेली. मनाचा भ्रम समजून परत गाडी चालवण्यामध्ये गुंग झालो. पण हा भ्रम तुटायला फार काळ लागला नाही, कारण थोड्या वेळाने परत तोच बोर्ड आणि परत तीच वेळ. आता मात्र कळून चुकले होते की आपल्याला चकवा लागलाय. चकव्याबद्दल खूप ऐकलेलं आणि वाचलेलं सुद्धा होतं. एखाद्या ठिकाणी चकवा लागल्यावर आपण सारखे सारखे त्याच जागेवर फिरत असतो आणि चकवा लागल्यावर वेळसुद्धा थांबते. चकवा हा कोणी भूत नसून भूतांचीच माणसांना फसवण्यासाठी केलेली एक पद्धत आहे. ह्यामध्ये तो व्यक्ती एकाच ठिकाणी फिरत राहतो. विचार करून मनात धडकी भरली. सर्वांगावर रोमांच उभे राहिले. तेवढ्या थंडीमध्ये सुद्धा घामाने ओला चिंब झालेलो. गाडी बाजूला लावली आणि सर्वांना जागे केले आणि घडलेली सर्व हकीकत ऐकवली. त्यांना आधी तर माझ्यावर विश्वास बसला नाही, पण माझी झालेली अवस्था बघून ते तिघेही चिंताग्रस्त झाले. विघ्नेशने गाडीचा दरवाजा उघडला आणि माझ्या बाजूच्या सीटवर येऊन बसला. हे बघ, घाबरू नकोस, आता आमच्यापैकी कोणीही झोपणार नाही. तू गाडी चालवत राहा आणि कुठेही थांबू नकोस. मी सुद्धा गाडी चालू केली आणि परत घाट चढायला लागलो. ह्यावेळी तिघेही जागे होते. गाडी घाट चढू लागली. थोडेच अंतर कापले असेल की अचानकपणे गाडी थोडी जड वाटायला लागली. गाडीमध्ये आम्ही चौघच होतो, पण तरीही एवढी जड येत होती जसं आमच्या गाडीला कोणीतरी पाठीमागून खेचत आहे. मी गिअर कमी करून स्पीड वाढवला आणि परत गिअर टाकून गाडीचा स्पीड वाढवला. आता गाडी पहिल्यासारखी झाली. मगाशी जिकडे चकवा लागलेला त्या जागेच्या पण पुढे आलेलो. थोडंसं हायसं वाटलं, पण तरीही काहीही करून हा घाट लवकरात लवकर पार करायचं होतं. थोडं पुढे गेलो तर रस्त्याच्या कडेला परत एक बोर्ड दिसला. आता मात्र आम्ही सर्व घाबरलो. जवळ जाऊन बघितलं तर त्यावर लिहिलं होतं, कशेडी घाटाची हद्द समाप्त.
एवढा वेळ जीव मुठीत धरून गाडी चालवत होतो. हा बोर्ड बघून कुठे जीवात जीव आला. आम्हा सर्वांच्या चेहऱ्यावर एक हास्याची लहर उमटली. घाट पार करून परत मुख्य हायवेला लागलो. पुढे चिपळूणला आल्यावर तिकडून दोन रस्ते दिसत होते. एक म्हणजे मुख्य रस्ता आणि दुसरा म्हणजे उपमार्ग. मित्रांना तर ह्याबद्दल कल्पना नव्हती आणि मी सुद्धा हा उपमार्ग पहिल्यांदाच बघत होतो. मोबाईल काढून मॅपवर रस्ता शोधायला लागलो, पण आश्चर्याची गोष्ट ही की कोणाच्याच मोबाईलला सिग्नल नव्हता. कदाचित हा उपमार्ग शॉर्टकट असेल ह्या आशेने गाडी त्या रस्त्याला वळवली. हा रस्ता मुख्य रस्त्यापेक्षा जरा जास्त सामसूम आणि भकास वाटत होता. रस्त्यावरचे प्रकाशाचे खांब तर बंद पडून तुटायला आलेले होते. रस्त्याच्या आजूबाजूला जंगली भाग होता. मुख्य रस्त्याला एखाद दुसरी गाडी तरी दिसत होती. इथे मात्र ते सुद्धा नव्हतं. गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात तो रस्ता एका मोठ्या अजगरासारखा भासत होता. शेवटी हिंमत करून मी आणि विघ्नेश गाडीला काय प्रॉब्लेम झालाय हे बघायला उतरलो. उतरल्या उतरल्या एक थंड हवेची झुळूक मानेवरून गेली. विघ्नेशने मोबाईलची टॉर्च मारली. मी बोनेट उघडून पाहू लागलो काय प्रॉब्लेम आहे ते, पण ह्यावेळी कोणताच धूर वगैरे येत नव्हता. मग नक्की झालंय तरी काय? विचारामध्ये गुंग होतो की तितक्यात अजय आणि अनिकेतच्या जोरात किंचाळण्याचा आवाज आला. आम्ही दोघे पण काय झाले बघायला गाडीकडे वळलो तर गाडीत दोघे पण नव्हते. मग आम्ही गाडीच्या मागे बघितलं आणि समोर जे बघितलं ते पाहून दोघांची पण घाबरगुंडी उडाली. माणसासारखा दिसणारा चार पायाचा प्राणी त्या दोघांना त्याच्या दोन्ही हाताने ओढत घासत नेत होता आणि ते दोघे जीवाच्या आकांताने आम्हाला हाका मारत होते. आमचे हातपाय थरथरू लागले. काय करावे काही सुचत नव्हते. पण आमच्या मित्रांना असे त्या राक्षसाच्या हातात पण देऊ शकत नव्हतो. आम्ही ना आव बघितला ना ताव. हातात जे भेटेल दगड काठी वगैरे घेऊन त्या राक्षसावर धाव घेतली. त्या दोघांचे ओरडणे चालूच होते. त्यातच माझा माझ्या हातावरचा ताबा सुटला आणि माझ्या हातात जो दगड होता तो त्याच्या दिशेने भिरकावला. दगड जाऊन सरळ त्या राक्षसाच्या डोक्यावर जाऊन लागला. दगड लागताच त्याने मोठी कर्णकश आरोळी ठोकली आणि तो पाठीमागे वळला. त्याचा चेहरा रागाने लालबुंद झालेला होता. त्याचे दात म्हणजे सुळे. चेहऱ्यावर खूप ठिकाणी घाव होते आणि त्या घावामधून मांस लोंबत होते. हे किळसवाणे दृश्य बघून काही वेळासाठी तर मी बर्फासारखा थंडच पडलो. त्याने अनिकेत आणि अजयला तसंच खाली टाकलं आणि तो माझ्याकडे वळला. माझ्याकडे धाव घेताना त्याने परत आरोळी ठोकली आणि तो माझ्या मागे धावू लागला. हीच संधी साधून अनिकेत आणि अजय पण तिकडून पळत सुटले.
मी रस्त्यावरून धावत होतो. मागे वळून बघण्याची हिंमत नव्हती. तो राक्षस चार पायांवर उड्या मारत माझ्यावर झेपावत होता. धावता धावता मी बाजूच्या जंगलात गेलो. खूप आतमध्ये आल्यानंतर त्याचा आवाज यायचा बंद झाला. असं वाटला तो गेला असेल म्हणून परत माघारी फिरलो आणि लपत छपत जिकडे गाडी होती त्या दिशेने जायला निघालो. अनिकेत, अजय, विघ्नेश तिघांचा पण काहीच पत्ता नव्हता. गाडीजवळ आल्यावर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूच्या जंगलामधून विघ्नेशची किंचाळी आली. क्षणाचाही विलंब न करता मी आवाजाच्या दिशेने धाव ठोकली. जाता जाता रस्त्यात अजय आणि अनिकेत सुद्धा भेटले. ते सुद्धा किंचाळी ऐकूनच आलेले. जसे आम्ही जवळ पोहोचलो तसं समोर बघितलं, शेकोटी पेटवलेली. त्या शेकोटीभोवती त्या एका राक्षसासारखे अजून 5 जण होते. त्या राक्षसासारख्या दिसणाऱ्या माणसांनी विघ्नेशला एका झाडाला बांधून ठेवलेलं होतं. आम्ही येण्याची चाहूल लागताच त्यांचे लक्ष आमच्याकडे गेले. सर्वजण सारखेच दिसत होते. चेहऱ्यावर तोच राग, तोच द्वेष आणि चेहरा पूर्ण फाटलेला. त्या आगीच्या प्रकाशामध्ये ते अजूनच भयावह वाटत होते आणि त्यांचे असुरी हास्य ऐकून होते नव्हते अवसानसुद्धा गळून गेलेले. आम्हाला कळून चुकले होते की आता इकडून बाहेर पडायचे. सर्व रस्ते आमच्यासाठी बंद झालेले. त्यामधले तिघेजण आमच्यावर हळूहळू झेपावत होते. आम्ही एकमेकांचा हात पकडून एक एक पाऊल मागे टाकत होतो. आतापर्यंतचे सर्व पाप पुण्य एका क्षणामध्ये डोळ्यासमोरून जात होते. आमची ह्या रस्त्याने येण्याची चूक आम्हाला किती महागात पडू शकते याचा आम्हाला चांगलाच प्रत्यय आला होता. पण ह्या सर्वांचा शोक करण्याची आता वेळ नव्हती. ते राक्षस घाईने आमच्याकडे झेपावत होते. आम्ही तिघे मागे वळून धावणार की तितक्यात त्यांनी आमच्या पायाला पकडून आम्हाला खाली पाडले. आम्हाला ओढत घेऊन जिकडे विघ्नेशला बांधलेलं होतं तिकडे ते घेऊन गेले. आम्हाला बांधल्यानंतर त्या सर्वांनी एकच किंचाळी मारली. त्या किंचाळीचा आवाज इतका तीव्र होता की आमचे कान बधीर होण्याचेच बाकी होते. जोरात किंचाळी मारत ते आमच्यावर झेपावले. ते त्यांचे सडलेले चेहरे बघून आमची सुद्धा किंचाळी निघाली आणि ती पूर्ण आसमंतात भिनभिनली. ते भयानक प्रसंग बघून आम्ही चौघेही जागेवरच बेशुद्ध झालो. जेव्हा जाग आली तेव्हा सकाळ झाली होती. आम्ही डोळे उघडले. समोरची शेकोटी विझून तिकडे राख जमलेली होती. कालचा प्रसंग आठवून अंगावर काटे उभे राहिले. बाजूला बघितलं तर ते तिघेही नुकतेच जागे झाले होते. आम्हाला आता बांधलेलं नव्हतं आणि तेव्हाच आम्हाला आवाज आला. आम्ही जेव्हा आवाजाच्या दिशेने बघितलं तेव्हा एक भगवा वस्त्र घालून ते आजोबा आम्हाला म्हणत होते, जा मुलांनो, आता घरी जा, तुम्हाला काहीही होणार नाही. त्या आजोबांना पाहिल्यावर ते एक साधू संत वाटत होते. मी त्यांना म्हणालो, महाराज, तुम्हीच आम्हाला वाचवलं का? त्यावर ते महाराज म्हणाले, बाबा, मी कोण वाचवणारा तुला? साक्षात परमेश्वरच आपली रक्षा करतो. आभार मानायचे असेल तर त्याचे मान. काल रात्री मी इथून प्रवास करत होतो तेव्हा मला ते राक्षस आणि तुम्ही बांधलेले दिसले. ते तुम्हाला मारणारच होते. तेवढ्यात मी माझ्याकडे असलेले भस्म त्यांच्या अंगावर टाकले आणि त्यांची जळून राख झाली आणि तुमचा प्राण वाचला. जा आता घरी, घाबरण्याची काहीच गरज नाही. असं म्हणत ते आजोबा त्या जंगलाकडे निघाले. आम्ही पटकन उठलो आणि त्यांच्या मागे जायला निघालो. तेव्हा अचानक ते महाराज त्या जंगलामध्ये कुठेतरी गायब झाले. आम्ही तिघेही एकमेकांकडे अचंबित होऊन पाहू लागलो. तेवढ्यात विघ्नेश म्हणाला, खरंच रे, देवच आपल्या मदतीला आला. आम्ही तिघांनीही हात जोडले आणि नमस्कार करून आमच्या गाडीकडे निघालो. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.